Shree Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला Shree Swami Samarth व हर हर महादेव. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की गुरुपौर्णिमेपर्यंत कधीही उंबराच्या झाडाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती कोणती वस्तू आहे ती उपायामध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला अतिशय खूप महत्त्व आहे. तर आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करण्यात येते, कारण की असं देखील म्हटलं जातं की या दिवशी महर्षी वेद यांचा जन्म झाला होता आणि त्यांनी महाभारत त्याचबरोबर पुराणकथा देखील लिहिलेल्या आहेत असंही म्हटलं जातं. तर बघा, यावर्षी गुरुपौर्णिमा ही एकवीस जुलै वार रविवारला साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी जर आपण असे काही छोटे मोठे उपाय आणि सेवा केली तर ती अतिशय प्रभावशाली ठरत असतात. तसेच धार्मिक मान्यतेनुसार आपण या दिवशी पूजापाठ, सेवा केल्याने आणि उपवास केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुदोष आणि पितृदोष दूर होतात आणि नोकरीमध्ये किंवा करिअरमध्ये ज्या काही अडचणी अडथळे आहेत ते देखील दूर होतात. तसेच धार्मिक ग्रंथामध्ये महर्षी वेदव्यास यांना भगवान श्रीहरी विष्णुदेवांचे रूप मानले जात होते, त्यामुळे या दिवशी त्यांचीही पूजा आवर्जून करावी. आणि आपण ज्या देवांना मानतो किंवा आपण ज्यांना गुरु मानलेले आहे त्या देवांची या दिवशी तर आपल्याकडून होईल तेवढी म्हणजे जास्तीत जास्त सेवा या दिवशी आपल्याला गुरूंची करायची. मग तुम्ही स्वामींना गुरु मानत असाल किंवा साईबाबांना किंवा गजानन महाराजांना या दिवशी किंवा आता भोलेबाबांना, तुम्ही ज्या कोणत्या देवाला आपण स्वतः मनापासून, आता प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या देवावर विश्वास आणि श्रद्धा असते प्रत्येकाची, तर या देवांची आपल्याला मनापासून अगदी कळकळीने, आता एरवी आपल्याला जॉब निमित्त काही कामानिमित्त रोजच उपाय सेवा करणं शक्य होत नाही, तर किमान त्या दिवशी आपण त्यांचे शिष्य असतो, तर आपण आपल्या शिष्यांनी गुरुची सेवा त्या दिवशी करायची असते. आपण या दिवशी कोणता उपाय करायचा आहे किंवा तो कसा करावा याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नुसतं सबस्क्राईब करू नका, तर समोर जे आयकॉन आहे बेलचं ते बटन दिसतं त्यालाही प्रेस करा.
म्हणजेच मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, आपल्याला उपाय हा गुरुपौर्णिमेच्या अगोदरच करायचा आहे किंवा तुम्ही आता ज्यांना कुणाचा मासिक धर्म असेल, कुणाला सुतक वगैरे असेल तर तुम्ही उपाय गुरुपौर्णिमेपर्यंत केव्हाही करू शकता. किंवा ज्यांना काहीच शक्य नाही झालं तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी केला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर आपल्याला औदुंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. तर पूजा कशा पद्धतीने करायची आहे आणि उपाय कसा करायचा आहे त्याचे सुद्धा काही नियम आहेत. तर ते नियम पाळूनच जर आपण हा उपाय पूजा सेवा केली तर आपली जी काही इच्छा असेल ती नक्की स्वामी महाराज पूर्ण करतात आणि आपल्या आयुष्यामध्ये कधीच कशाचीच उणीव चणचण भासणार नाही. तर आजकालच्या जीवनामध्ये पैसा हा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि पैसा असेल तरच सर्व काही आहे. तसेच तुमची कोणतीही इच्छासाठी किंवा आर्थिक अडचणीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्त गुरूंचा वास असतो आणि म्हणूनच औदुंबराची ख्याती एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू भगवान श्री दत्तप्रभूंची साधना केली होती. उंबराच्या झाडाला कल्पवृक्ष असंही म्हटलं जातं, कारण की भगवान श्री हरी विष्णू देवांनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की या झाडाला सदैव फळ येत राहील. त्याचबरोबर या झाडाच्या पूजनाने किंवा भक्तीने सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल आणि या झाडाला नियमित प्रदक्षिणा केल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्माजन्मांतरीची सर्व पापे नष्ट होत असतात आणि आपल्या इच्छित फलप्राप्ती देखील प्राप्त होते. तर सर्वात पहिला उपाय म्हणजे तुम्ही शक्यतो गुरुवारी होईल तेवढा गुरुवारी करण्याचा प्रयत्न करा किंवा इतर दिवशीही करू शकता. आता काय करायचं आहे तर एका तांब्याचा लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं तुम्हाला तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर थोडं गंगाजल टाकायचं, नसेल तरीही चालेल, किंवा गुलाबजल टाकायचं थोडंसं. आंब्या आपल्याला कच्चं गाईचं दूधच टाकायचं आहे. कच्चं दूध यामध्ये टाकायचं आहे, तापलेलं दूध टाकायचं नाही. त्यामध्ये आपल्याला थोडंसं हळद कुंकू टाकायचं, अक्षदा टाकायच्या, एखादं फूल यामध्ये टाकायचं आणि हे पाणी औदुंबराच्या वृक्षाला Shree Swami Samarth मंत्र जप करत किंवा दत्त महाराजांचा मंत्र पठण करत मंत्र म्हणत हे पाणी अर्पण करायचं आहे. आणि सोबतच जाताना आपल्याला आपण जसं एखाद्या देवाची पूजा करायला जातो तसं आपल्याला ताट घेऊन जायचं आहे. हळद कुंकू, अक्षड अष्टगंध, अक्षदा, फूल, खडीसाखर किंवा शुद्ध तुपाचा दिवा घेऊन जावं. सर्वात प्रथम आपण आता झाडाला औदुंबरा झाडाखाली गेल्यावरती काय करायचं तर सर्वात प्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्यानंतर त्यामध्ये थोडीशी आपल्याला दिव्याला हळद कुंकू लावायचं आहे. एक तांदळाचा दाणा त्यामध्ये टाकायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर हळद त्या दिव्यामध्येही घालायची आहे. दिव्याची पूजा करून झाल्यानंतर त्यानंतर मनोभावे औदुंबराच्या झाडाची पूजा करावी. त्यानंतर औदुंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा आपल्याला घालायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तो मंत्र तुम्हाला नसेल येत तर बघा किंवा Shree Swami Samarth मंत्र म्हटला तरीही चालेल. या मंत्राचा जप करायचा. आता आपली सर्व पूजा करून झाल्यावरती औदुंबराच्या झाडाखाली बसून तुम्हाला अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करून औदुंबराच्या झाडाला अगदी मनोभावे अंतकरणातून कळकळीने आपली इच्छा सांगून प्रार्थना करायची आहे. किंवा आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकटे, दुःख, अडचणी, अडथळे आहेत त्या सर्व दूर होण्यासाठी औदुंबर वृक्षाला प्रार्थना करायची आहे. आपली जी काही समस्या असेल ती बोलून व्यक्त करायची आहे आणि नमस्कार करून मुजरा करायचा आहे. आपण जसा केंद्रामध्ये मुजरा करतो तसाच आपल्याला औदुंबराच्या झाडाखाली देखील मुजरा करायचा आहे. कारण औदुंबर वृक्षामध्ये भगवान श्री दत्त महाराजांचा वास असल्यामुळे तुम्ही साक्षात दत्त महाराजांना सांगत आहेत तर आपल्या मनातील इच्छा, मनोकामना ही नक्कीच पूर्ण होणार. मग ते तुमच्या समस्या कोणाच्या विषयी असू देत, उदाहरणार्थ आपल्या मुलांसाठी किंवा पतीसाठी तसेच आपल्या कुटुंबातील व्यक्तींसाठी आपण हा उपाय नक्कीच करू शकतो. किंवा आपल्या मुलांना नोकरीमध्ये अडचणी येत असेल त्यासाठीही सेवा तुम्ही उपाय करू शकता. तसेच आपण जेव्हा घरी परत जाणार आहोत त्यावेळेस औदुंबर वृक्षाला परत आपल्याला एकदा नमस्कार करून त्यांना म्हणावं की हे दत्तप्रभू, तुम्ही माझ्यासोबत घरी चला. आणि जाताना तिथली थोडीशी माती घ्यायची आहे आणि घरी आल्यानंतर ती माती देवघरात एका पिवळ्या रंगाच्या कापडावरती आपल्याला ठेवून हळद कुंकू, एखादं फूल, अक्षदा वाहून तिची आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. कारण की साक्षात दत्त महाराजांचा वास आपण दत्त महाराज त्या मातीमध्ये बसलेले आहेत किंवा त्यांचा आशीर्वाद समजून आपल्याला पूजा करायची आहे. कारण त्या मातीमध्ये भगवान श्री दत्त प्रभूंचा वास आहे. त्यामुळे त्या मातीची पूजा करून ती माती आपण तिजोरीमध्ये किंवा घरामध्ये ठेवावी.
दत्त महाराजांना आशीर्वाद दत्त महाराजांचा आशीर्वाद समजून त्याचबरोबर त्यांना कोणाला ज्यांना कोणाला अगोदर हा उपाय करणं शक्य झाला नाही त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील हा उपाय करू शकता. आणि गुरुवारीच करावा असं काही नाही, गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता, परंतु तुम्हाला जर शक्य झालं तर गुरुवारी करण्याचा प्रयत्न करा आणि ज्यांना नाही शक्य झालं तर त्यांनी इतर दिवसांमध्ये कधीही करू शकता उपाय. एक तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती करा किंवा प्रदोष काळामध्ये तुम्हाला ही पूजा करायची आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्कीच सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा व बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shree Swami Samarth. हर हर महादेव.